जय स्वामी समर्थ. कांचन कावीळ क्लिनिक मोडनिंब. आम्ही गेल्या सत्तावीस वर्षापासून या ठिकाणी आयुर्वेद उपचार सेवा लोकांसाठी देत आहोत. आज गुरुवार, सांगितल्याप्रमाणे मुतखडा, मूत्रविकार, लघवीच्या समस्या, मूत्राचं जे इन्फेक्शन आहे अशा रुग्णांसाठी, प्रोस्टेटचा प्रॉब्लेम आहे अशा रुग्णांसाठी श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं स्वामींचा आदेश म्हणा आणि आम्हाला वाटलेली ती भावना आहे, प्रत्येक वेळी आपण जे घेत राहण्यापेक्षा आपण काहीतरी रुग्णांसाठी, लोकांच्या समस्या आहेत, वेदना आहेत, दुःख आहे, या दुःखावर काहीतरी आपण मात म्हणजे त्या लोकांना आपल्याकडून काहीतरी समाधान मिळावं. आज मूत्रविकाराचे पेशंट खूप आहेत, त्या लोकांना चार एम एमचा स्टोन असेल तर त्याच्यात ते ऑपरेशन करावं लागतं किंवा सांगितलं जातं, भाग वेगळा आहे. पण निसर्ग उपचारामध्ये जसे स्टोन निर्माण होते तसे स्टोन आयुर्वेदिक औषधानं, हर्बल मेडिसिननं, निसर्ग उपचार पद्धतीनं ते विरघळून जाते. तयार होणे आणि विरघळणे हे नैसर्गिक प्रक्रिया आहे. तर आम्ही कोरोनाच्या अगोदर हे औषध मोफत चालू केलेलं होतं, त्याला प्रचंड प्रतिसाद होता आणि हजारो पेशंटनी तो लाभ घेतलेला होता. आता त्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला प्रोस्टेट होतं, प्रोस्टेटचा प्रॉब्लेम मिटला, आम्हाला एवढे मोठे स्टोन होते, ते स्टोन पूर्ण विरघळून गेले. परंतु कोरोनामध्ये लोकांना ही सेवा द्यायला आम्हाला अडचण आली आणि कोरोनामध्ये ते बंद असल्यामुळं तिथून सेवा आमची जी बंद झाली ती त्यानंतर आम्ही दोन चार वर्षे पाच वर्षे त्याच्याकडं लक्ष दिलं नाही. परंतु काही कारणास्तव ज्या पूर्वीच्या लोकांनी त्यांच्या अनुभवानं आम्हाला सतत फोन करायला लागले, ते औषध पुन्हा एकदा चालू करा, लोकांची गैरसोय होती, लोकांना ते औषध मिळू द्या. आणि आम्ही तो पुन्हा निर्णय घेतला आणि स्वामी कृपेनं ते औषध आम्ही पुन्हा एकदा चालू कर केलेलं आहे. तर ज्या लोकांना स्टोन आहे, मूत्रविकाराचा आजार आहे, अशा लोकांना सगळ्यांची परिस्थिती सारखी नसते, ते ऑपरेशन करू शकत नाहीत, गरीब लोक आहेत, सामान्य लोक आहेत आणि पैसेवान लोक असेल तर ऑपरेशन करणं म्हणजे ते काही सोपी गोष्ट नाही, चिरफाड करून वगैरे घेणं किंवा अनेक समस्या मशिनरीद्वारे. आता नवीन नवीन जरी तंत्रज्ञान आलं तर आपल्या शरीरामध्ये जे काय प्रॉब्लेम आहेत, म्हणजे जे काय ऑक्सिलेट आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, याचा जे जास्त वापर आपल्या शरीरामध्ये झालेला आहे, ते स्टोअर झालेलं आहे, ते किडनी फिल्टर करत असताना ते तिथं राहिलं जातं, गाळलं जातं, तिथे ती घाण राहते किडनीमध्ये. कमी पाणी पिणे किंवा लघवीला लागल्यानंतर लगेच न जाणे, तर अशा अनेक समस्या आहेत लोकांच्या. अलीकडचा आहारसुद्धा त्याला कारणीभूत आहे. तर अशा लोकांसाठी आम्ही एक सहज उपलब्ध औषध करून दिलेलं आहे की सकाळी उपाशी पोटी पोट साफ झालेलं असावं, कुठल्याही प्रकारचं अन्न नाही पाहिजे आणि पेशंटला चहाचं पथ्य हे पूर्णपणे वर्ज्य आहे. त्या लोकांनी सकाळी गुरुवारी सकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये अगदी महाराजांच्या कृपेनं आम्ही आशीर्वाद घेऊन सात ते अकरा या वेळेत कुठल्याही प्रकारचं मोबदला न घेता विनामूल्य हे औषध आम्ही उपलब्ध लोकांसाठी, रुग्णांसाठी, दुःखी वेदना तडपणाऱ्या माणसांसाठी हे औषध उपलब्ध करून दिलेलं आहे. विशेष म्हणजे औषध घेतल्यानंतर पेशंट अगदी त्याच्या कसल्याही वेदना असल्या तर तो आरामात अर्ध्या तासामध्ये तो थोडा रिलॅक्स होतो आणि त्याची लघवी जास्त वाढायला सुरुवात होते. अगदी चमत्कारिक चांगल्या पद्धतीचं हे आयुर्वेद हर्बल मेडिसिन आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचा गैरवापर करायचा नाही आणि त्याचा पैसा म्हणून आपल्याला ते त्याचा हे घ्यायचं नाही. ह्या हेतून एक आपण एक सेवा म्हणून लोकांचे दुःख थोडंसं आपण थोडं त्याला काहीतरी आपण करू शकतो, मदत करू शकतो, म्हणून आम्ही ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. पाच वर्षानंतर आज पहिल्यांदा ती सेवा चालू केलेली आहे. सांगितल्याप्रमाणे आज फक्त तेरा ते चौदा लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आनंद वाटतो. थोडे असतील लोक, पण भविष्यामध्ये या लोकांना रिझल्ट चांगले आले तर ती लोक या विनामूल्य सेवेचा नक्कीच लाभ घेतील आणि स्वामी समर्थांचा त्यांच्या पाठीशी आशीर्वाद असेल. आम्हाला अशीच सेवा करण्याची संधी मिळावी हीच स्वामीचरणी प्रार्थना. गुरुदेव दत्त परब्रह्म सद्गुरू स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.